नमस्कार, आत्ताची मोठी बातमी. राज्यातील दोन जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचं थैमान पाहायला मिळतंय. नागपूरच्या काटोलमध्ये जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. नांदेडमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आणि गारपीट झाली आहे. याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर आपल्याला नागपुरात गारपीट, जोरदार पाऊस पाहायला मिळाला आहे. तर दुसरीकडे नांदेडमध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आहे. आपण तो लाईव्ह व्हिडिओ पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
जळगावमध्ये गारांसहित पावसाचा तडाखा. जळगावमध्ये गारांसहित पावसाचा तडाखा. जळगावमध्ये गारांसहित पावसाचा तडाखा.